लोकप्रिय अभिनेता प्रथमेश परब लवकरच आपली प्रेयसी क्षितिजा घोसाळकर सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसांपूर्वी त्यांचं केळवण झालं. केळवणाचे फोटो शेअर करत क्षितिजाने लग्न करणार असल्याचं सर्वांना सांगितलं होतं. आता क्षितिजाने इंस्टाग्रामवर एक पोस्ट शेअर केली आहे. तिने प्रथमेशसोबतचे फोटो शेअर करत सर्वांना आपल्या साखरपुड्याची तारीख सांगितली आहे. क्षितिजाने या पोस्टमध्ये सांगितलं की ती प्रथमेशबरोबर येत्या 14 फेब्रुवारीला साखरपुडा करेल. अनेक दिवसापासून हे दोघे एकमेकांना डेट करताय आणि त्यांच्या लग्नाची उत्सुकता सगळ्यांनाच लागून होती. प्रथमेश परब टाइमपास आणि टाइमपास 2 यासारख्या चित्रपटातून प्रेक्षकांचा फेवरेट बनला होता. बालक पालक चित्रपटातून त्याला खरी ओळख मिळाली होती आणि पुढे तो अनेक वेब सिरीज आणि हिंदी चित्रपटातही दिसून आला. पण लग्नाची तारीख अजूनही गुलदस्त्यातच आहे. प्रथमेश परब आणि क्षितिजा लवकरच लग्न करणार आहेत, पण त्यांनी अजून लग्नाची तारीख सांगितलेली नाही. फॅन्स त्यांच्या लग्नासाठी खूपच उत्सुक आहेत. तुम्हाला आवडतो का प्रथमेश परब? नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपण सुद्धा त्या दोघांना साखरपुड्याच्या शुभेच्छा देऊया. धन्यवाद.